राज्यनाट्य स्पर्धेच्या Kolhapur केंद्रावर बुधवारी सायंकाळी श्री तुकाराम माळी तालीम मंडळानं आज महाराष्ट्र दीन आहे हे नाटक सादर केलं. विशाल बांदल यांनी लिहिलेल्या नाटकाचं दिग्दर्शन दिग्विजय कागलकर यांनी केलं होतं, पण एकूणच हा नाट्यप्रयोग म्हणावा तसा प्रभावी वाटला नाही. राज्यनाट्य स्पर्धेत बुधवारी सायंकाळी Kolhapur आतील श्री तुकाराम माळी तालीम मंडळानं नाटक सादर केलं. भ्रष्टाचार, राजकीय दबाव आणि पोलीस यंत्रणेतील संघर्ष यावर भाष्य करणारं विशाल बांदल लिखित महाराष्ट्र दीन आहे या नाटकातून सामाजिक वास्तव मांडण्याचा प्रयत्न झाला. पोलिसांची हतबलता, त्यांच्यावरचा वाढता दबाव आणि एका पत्रकाराची समाजासाठी लढण्याची भूमिका या नाटकात उभी करण्यात आली आहे. मात्र संपूर्ण नाटकाची गती संथ वाटते. प्रभावी संवाद असूनही धीम्या लयीतून अपेक्षित प्रभाव दिसला नाही. दिग्दर्शक दिग्विजय कालेकर यांनी कथानकातील सामाजिक संदेश, संघर्ष आणि नाट्यमयता मांडण्याचा चांगला प्रयत्न केला. नेपथ्य आणि दृश्यांची बांधणी चांगली होती, पण ऋषिकेश पुवार यांच्या प्रकाश योजनेत आणि होमदेव सलगर यांच्या संगीतात विसंगती जाणवली. विशेषतः पत्रकार बोलत असताना त्याच्यावर पुरेसा लाईट नव्हता. अमित कांबळे यांनी इन्स्पेक्टर करकटे तर तिलक मोदी यांनी आरोपी वरुणच्या भूमिकेला न्याय देण्याचा प्रयत्न केला. प्रेम देवकुळे, मंगेश कांबळे, निलेश बोडके, पारस सोळंकी, आर्या जुगदार, सुरेश पाटील, अजित पाटील, सॅम मुधाळे यांनी ठीकठाक भूमिका केल्या. भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवणं आणि पोलिसांच्या जबाबदारीची जाणीव करून देणं हा नाटकाचा उद्देश होता. पण तांत्रिक त्रुटी, प्रकाश योजनेतील विसंगती, सादरीकरणातील उणीवा आणि संहितेतील पुनरावृत्ती यामुळं हा प्रयोग फारसा प्रभावी वाटला नाही.